नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्राचीन आयुर्वेदाचं सुवर्ण अमृत, एका कपमध्ये लपलेला चमत्कार आहे हळदीचं दूध. शतकानुशतके भारतीय घरांमध्ये पारंपरिक औषध म्हणून वापरलं जातं ते हळदीचं दूध. आपल्या आजी आपल्याला अनेकदा म्हणायची, जर कोणी आजारी पडलं तर त्यांनी सर्वात प्रथम हळदीचं दूध प्यावं. पण तुम्हाला माहीत आहे का की हे साधं दिसणारं पेय खरोखर किती शक्तिशाली आहे? योग्यरित्या, योग्य वेळी आणि योग्य प्रमाणामध्ये घेतलं तर ते तुमच्या शरीरासाठी चमत्कारापेक्षा कमी असू शकत नाही. आधुनिक विज्ञान देखील आता या प्राचीन ज्ञानाची कबुली देत आहे. हळदीतील कर्क्युमिन हे एक शक्तिशाली दाहकविरोधी अँटीऑक्सिडंट आणि अँटीबॅक्टेरियल एजंट आहे. दुधासोबत मिसळल्यास त्याची शक्ती वाढते, कारण दुधातील चरबी कर्क्युमिन शोषण्यास प्रोत्साहन देते. दुर्दैवाने आजकाल बहुतेक लोक विचार न करता हळदीचं दूध पिण्यास सुरुवात करतात. त्यांना त्याचे शारीरिक स्वरूप, हळद किती घालावी, ती कधी प्यावं किंवा कोणत्या परिस्थितीमध्ये ते सेवन करू नये हे माहीत नसतं. या अज्ञानामुळे ते केवळ त्याचे संपूर्ण फायदे गमावत नाहीत, तर कधीकधी प्रतिकूल परिणाम देखील भोगावे लागतात. या सविस्तर व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महान ऋषी वाग्भट यांनी लिहिलेल्या प्राचीन आयुर्वेदिक ग्रंथ अष्टांग हृदयमवर आधारित हळदीच्या दुधाबद्दल संपूर्ण माहिती. हे ज्ञान हजारो वर्षांपासून चाचणी केलेले आणि सिद्ध झालेले आहे. आयुर्वेद आणि त्रिदोष सिद्धांत तुमचा स्वभावसुद्धा समजून घेऊ शकतो. त्रिदोषांचा परिचय. आयुर्वेदानुसार प्रत्येक मानवाचा एक अद्वितीय शारीरिक आणि मानसिक स्वभाव असतो, जो तीन मूलभूत ऊर्जा किंवा मग दोषांच्या संतुलनावरती अवलंबून असतो. वात, पित्त आणि कफ हे तीन दोष शरीराच्या सर्व शारीरिक आणि मानसिक प्रक्रिया नियंत्रित करतात. जेव्हा ते संतुलित असतात तेव्हा माणूस निरोगी राहतो, परंतु जेव्हा हे असंतुलित होतात तेव्हा विविध रोग उद्भवतात. हळदीचं दूध पिण्यापूर्वी तुमचा स्वभाव समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे, अन्यथा फायदेशीर ठरणारा उपाय हानिकारक सुद्धा ठरू शकतो. आता वात प्रकृती असणारे व्यक्ती, वायू आणि अवकाश घटक. वात प्रकृती ही हवा आणि अवकाश या घटकांपासून बनलेली आहे. ती हालचाल, बदल आणि कोरडेपणाशी संबंधित आहे. वात प्रकृतीची लक्षणं काय आहेत तर शारीरिक लक्षणांमध्ये हे समाविष्ट आहे. हातपायांमध्ये वारंवार वेदना होणं, सांध्यांमध्ये कडकपणा, पाठ आणि कमरेमध्ये सतत वेदना, हाडं कमकुवत वाटणं, कोरडी त्वचा, पातळपणा, वजन कमी होणं, श्वसन समस्या, चालताना श्वास घेण्यास त्रास होणं, दम्यासारख्या समस्या, कोरडा खोकला आणि इतर लक्षणं, वारंवार थकवा आणि अशक्तपणा, झोपेचा त्रास, चिंता आणि अस्वस्थता, बद्धकोष्ठता आणि थंडी जाणवणं. जर तुम्हाला ही लक्षणं जाणवत असतील तर समजून घ्या की तुमची वात प्रकृती असंतुलित आहे. वात प्रकृती असलेल्या लोकांनी विशेष पद्धतीने तयार केलेले हळदीचं दूध प्यायचं आहे. दोन पित्त प्रकृती, अग्नी आणि पाणी. पित्त प्रकृती अग्नी आणि पाण्याच्या घटकांपासून बनलेली असते. ती पचन, चयापचय आणि शरीराच्या तापमानाशी संबंधित आहे. पित्त प्रकृतीची लक्षणं काय आहे तर बघा, त्वचेच्या समस्या निर्माण होतात. तेलकट चेहरा असेल, वारंवार फोड येणं असेल किंवा मग फो त्वचेवरती पुरळ येणं असेल, उन्हाळ्यामध्ये पचनाच्या समस्या वाढणं असेल, पोटामध्ये जळजळ होणं, आम्लता, गरम आणि मसालेदार अन्न पचण्यास असमर्थता, जास्त भूक, जास्त सा तहान आणि इतर लक्षणं. शरीराचं उच्च तापमान, जास्त घाम येणं, जलद राग येणं, केस पांढरे होणं किंवा गळणं. पित्त प्रकृतीच्या लोकांनी हळदीचं दूध पिताना विशेष काळजी घ्यावी, कारण हळदीचा उष्ण प्रभाव असतो. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे कफ प्रकृती असणारी व्यक्ती, पाणी आणि माती. कफ प्रकृती ही पाणी आणि मातीच्या घटकांपासून बनलेली असते. ही रचना स्थिरता आणि गुळगुळीतपणाशी संबंधित आहे. कफ प्रकृतीची लक्षणं काय आहे? तर रोगप्रतिकारक शक्ती संबंधित लक्षणं असतात. हवामान बदलताच सर्दी आणि खोकला सहज होऊन जातो. हळदीचा ताप, वारंवार आजार, कमकुवत रोगप्रतिकार शक्ती, शारीरिक लक्षणं, शरीरामध्ये जडपणा जाणवणं, लठ्ठपणा, जास्त वजन, आळस आणि अतिझोप येणं, थंड घाम येणं, श्वसन संस्था, छातीमध्ये कफ जमा होणं, नाकामध्ये रक्तसंचय, घसा खवखवणं. कफ प्रकृती असलेल्या लोकांसाठी हळदीचं दूध हे अत्यंत फायदेशीर आहे, कारण ते कफ संतुलित करण्यास मदत करतं. योग्य पद्धतीने आणि योग्य वेळी हळदीचं दूध निवडणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हळदीच्या दुधाची प्रभावितेची गुरुकिल्ली म्हणजे योग्य प्रकारचं दूध निवडणं. योग्य प्रकारचं दूध निवडणं हा सर्वोत्तम पर्याय आहे. आयुर्वेदामध्ये गाईचं दूध सर्वात सात्विक आणि पौष्टिक मानलं जातं. विशेषतः ए टू प्रथिने समृद्ध असलेल्या देशी गाईचं दूध सर्वोत्तम आहे. गाईचं दूध सहजही पचतं आणि सर्व दोष संतुलित करतं. ते ओजस, जीवनशक्ती वाढवतं आणि मन शांत करतं. शेळीचं दूध एक उत्कृष्ट पर्याय आहे. जर शुद्ध गाईचं दूध उपलब्ध नसेल तर शेळीचं दूध हा एक चांगला पर्याय आहे. ते गाईच्या दुधापेक्षा हलकं असतं, ते लवकर पचतं, त्यामुळे ॲलर्जी होत नाही. श्वसनाच्या समस्यांसाठी ते विशेषतः फायदेशीर असतं. म्हशीचं दूध योग्य नाही. हळदीच्या दुधासाठी म्हशीचं दूध अजिबात योग्य नाही, कारण ते जड प्रवृत्तीचं असतं. ते पचनाससुद्धा वेळ लागतो, ते कफ वाढवतं, ते औषधी गुणधर्म कमी करतं. हळदीचं योग्य प्रमाण सर्वत्र निषिद्ध आहे. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे जिथे बहुतेक लोक चूक करतात. बरेच लोक असं मानतात की जास्त हळद टाकल्याने अधिक फायदे होतील, परंतु हे पूर्णपणे चुकीचं आहे. आदर्श प्रमाण एक ग्लास दुधामध्ये फक्त अर्धा चिमूटभर म्हणजे एक ग्रॅम हळद आहे. हे अंदाजे दोन बोटांनी धरण्या इतकंच आहे. जास्त प्रमाणामध्ये घेतल्यावरती यकृतावरती ताण येऊ शकतो. गर्भवती महिलांनी आणखी कमी प्रमाणामध्ये हळदीचं सेवन करावं. आणि शुद्ध हळदीचं महत्त्व काय आहे, तर हळदीमध्ये अनेकदा कृत्रिम रंग असतात, ते भेसळयुक्त असू शकतं.
जुने आणि कमी दर्जाची हळद असू शकते, म्हणून कच्च्या हळदीचे गोळे खरेदी करायचे आणि त्यांना उन्हामध्ये वाळवायचं. म्हणजे हळकुंड खरेदी करायचे आणि त्यांना उन्हामध्ये वाळवायचं, घरी बारीक करायचे, काचेच्या भांड्यामध्ये साठवायचे. योग्य वेळेचं महत्त्व म्हणजे कला भोजनम महोष्टम. आयुर्वेद म्हणतं की योग्य वेळी घेतलेली औषधं दुप्पट प्रभावी असतात. झोपण्यापूर्वीचा सर्वोत्तम वेळ आहे. हा काळ आदर्श का आहे? रात्रीच्या वेळी शरीराची दुरुस्ती प्रक्रिया सर्वात सक्रिय असते. दुधामध्ये ट्रिप्टोफॅन असतं जे झोपेला मदत करतं. हळद रात्रभर काम करते. सकाळी तुम्ही ताजेतवाने होऊन उठता. इतर वेळी विशेष परिस्थितीमध्ये सकाळी रिकाम्या पोटी काही प्रकारा प्रकरणांमध्ये पचनाच्या समस्यांसाठी, विषमुक्तीसाठी, पण फक्त डॉक्टरांच्या सल्ल्याने बारा गंभीर आजारांवरती उपाय आहे. श्वासोच्छ्वासाच्या समस्या, सर्दी, खोकला, कफ प्रकृतीच्या असंतुलनामुळे होणाऱ्या समस्यांची ओळख, हवामान बदलल्याने आजारी पडणं, सतत खोकला येणं, सतत नाक बंद होणं किंवा मग <clears throat> सतत आजारी पडणं, घसा खवखवणं, सौम्य ताप. विशेष तयारी साहित्य काय काय घ्यायचं आहे बघा. एक एक ग्लासभर दूध घ्यायचं आहे गाईचं, त्याच्यामध्ये अर्धा चिमूटभर हळद टाकायची आहे आणि एक चमचाभर किंवा अर्धा चमचाभर तुम्हाला मध घ्यायचे आहे. अर्धा चिमूटभर तुम्हाला काळी मिरी टाकायची आहे. मंद आचेवरती दूध गरम कर गरम करायचं आहे. उकळू लागलं की हळद आणि काळी मिरी त्याच्यामध्ये घालायची. दोन तीन मिनटं उकळून द्यायचं आहे. थोडं थोडं थंड झाल्यावरती त्याच्यामध्ये मध घाला आणि रात्रीच्या झोपण्याच्या अगोदरच्या वेळेमध्ये प्या. झोपण्यापूर्वी लगेच प्या. पहिल्याच रात्रीचं परिणाम जाणवतील, आराम वाटेल, खोकला कमी होईल, पूर्ण बरासुद्धा होईल. विशेष गोष्ट काय आहे तर काळी मिरी घातल्याने कफाचं शोषण दोन हजार टक्केने वाढतं. ते कफ तोडण्यास देखील मदत करतं. पचन आणि चयापचय समस्या ही अनेक लोकांमध्ये एक सामान्य तक्रार आहे. मी खूप खाते पण माझं वजन वाढत नाही, मी खूप थोडं खातो पण माझं वजन खूप वाढतं, अशा तक्रारी आपण सुद्धा ऐकल्या असतील. बद्धकोष्ठता असेल, पोटामध्ये जडपणा असेल आणि सकाळी योग्यरित्या शौचास न होणं. मूळ कारण काय आहे? खराब चयापचय अन्नाचं पूर्ण पचन रोखतं. कॅलरीज योग्यरित्या बर्न होत नाहीत. शरीरामध्ये विषारी पदार्थ जमा होतात, ज्यामुळे ऊर्जा असंतुलित होते. विशेष साहित्य काय आहे? एक ग्लास कोमट गाईचं दूध घ्यायचं, एक चमचाभर त्रिफळा पावडर आणि अर्धा चमचाभर अर्धा चिमूटभर हळद पावडर घ्यायची आणि कोमट दुधामध्ये त्रिफळा आणि हळद मिसळायची. चांगलं ढवळून घ्यायचं. रात्री झोपण्यापूर्वी हे घ्यायचं आहे. दोन आठवड्याभर स सलग हे चालू केलं तर नक्कीच तुम्हाला त्याचे फायदे होतील. त्याचबरोबर तुम्हाला अजून काय करायचं आहे? सकाळी हलकासा व्यायाम करा, तीस मिनिटे चालायला जा किंवा जॉगिंग करा, वेळेवरती जेवण करा, भरपूर पाणी प्या. परिणाम पहिल्या आठवड्यामध्ये तुमचं पोट साफ होऊ लागेल, तुम्हाला हलकं वाटेल, तुम्हाला ऊर्जावान वाटेल. दुसऱ्या आठवड्यापासून वजन संतुलित होण्यास सुरुवात होईल, पचनसुद्धा सुधारेल, त्वचासुद्धा चमकेल. तिसरी गोष्ट आहे सांधेदुखी आणि संधिवात.
सांधिवात स्वरूपाच्या प्रमुख समस्या काय आहे तर सांधिवात, सांधेदुखी आणि सूज, गुडघ्यांमध्ये कडकपणा, पाठ आणि कंबरदुखी, हाडांचा कमकुवतपणा, सांधिवात, चालण्यास त्रास होणं. विशेष म्हणजे अर्जुनाच्या सालीचं दूध, अर्जुनाचं जे झाड असतं त्याच्या सालीचं दूध, एक ग्लास गाईचं दूध घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक ग्रॅम अर्जुनाची साल, अर्धा चिमूटभर हळद, शिलाजीतचा एक थेंब अशा पद्धतीने हे मिक्स करायचं आहे. मंद आचेवरती आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. दूध अर्ध झाल्यावरती काढून घ्यायचं आहे. चार चौथी गोष्ट काय करायची आहे, ते थोडं थंड झाल्यावर त्याच्यामध्ये हळद आणि शिलाजीत घालायचं आहे आणि रात्री झोपण्यापूर्वी हे आपल्याला प्यायचं आहे. ते का प्रभावी आहे तर अर्जुनाची साल जी आहे ती हाडे मजबूत करते, हळद जळजळ कमी करते, शिलाजीत खनिजे भरून काढते, दूध कॅल्शियम प्रदान करतं आणि सात दिवसांमध्ये वेदना पन्नास टक्केने कमी होतात. दोन आठवड्यांमध्ये कडकपणा कमी होईल, एका महिन्यामध्ये चालणं सोपं होईल, तीन महिन्यांमध्ये जुनाट समस्या देखील सुधारतील. आणि पुरुषांना शारीरिक कमकुवतपणा किंवा हार्मोनल असंतुलन, आधुनिक जीवनशैलीच्या समस्या आहेत, रात्री विश उशिरापर्यंत जागणं, अनियमित झोप, मोबाईल फोन आणि लॅपटॉपचं व्यसन, ताण आणि चिंता किंवा मग असे परिणाम जे आहेत, हार्मोनल असंतुलन, शारीरिक कमकुवतपणा, ऊर्जेचा अभाव, मानसिक तणाव, आत्मविश्वासाचा अभाव, तर खजूर आणि हळद असलेलं विशेष दूध प्यायचं आहे. एक ग्लास गाईचं दूध घ्यायचं, अर्धा चिमूटभर हळद घ्यायची, दोन खजूर घ्यायचे, सात सामान्य प्रकृती असेल तर, पित्त प्रकृती असेल तर त्यांनी एकच खजूर घ्या आणि एक दुधामध्ये खजूर घालायचे आहे, हळद घालायची आहे, मंद आचेवरती पाच मिनिटे शि शिजवायचं आहे ते आणि झाकून पाच मिनिटे ते तसंच राहून द्यायचं. कोमट झाल्यावरती दररोज रात्री एका महिन्यासाठी हे तुम्हाला प्यायचं आहे. नंतर पंधरा दिवसांच्या अंतराने एका महिन्यासाठी पुन्हा सुरू करू शकता. परिणाम काय होईल तर पहिल्याच आठवड्यामध्ये तुमची ऊर्जा वाढलेली जाणवेल, दुसऱ्या आठवड्यामध्ये झोपेची गुणवत्ता सुधारेल, एका महिन्यामध्ये शारीरिक शक्ती वाढेल, हार्मोनल संतुलन सुधारेल, केस गळणं, टक्कल पडणं, समस्येची तीव्रता जी आहे तर ती कमी होईल. पुरुषांच्या पुढच्या बाजूचे केस गळणं, बाजूंनी केस गळणं, लहान वयामध्ये टक्कल पडणं, महिलांमध्ये आंघोळ करताना हाताच्या आकाराचे केस येणं, केस पातळ होणं, चमक नसणं. आवळा आणि हळदीचं दूध बनवायचं आहे. याच्यासाठी एक ग्लास गाईचं दूध घ्यायचं आहे, अर्ध्या चमच्यापेक्षा कमी आवळा पावडर घ्यायची आहे, अर्धा चिमूटभर हळद घ्यायची आहे. काय करायचं आहे, आवळा पावडर आणि हळद दुधामध्ये मिसळायची आहे, हलकं हे उकळून द्यायचं आहे. आठवड्यातून तीन ते चार वेळा आपल्याला हे प्यायचं आहे, दररोज नाही. बालायम नखे घासण्याचा व्यायाम ते कसे करावे, दोन्ही हातांच्या नखांना पाच मिनिटे वेगाने एकत्र घासून घ्या, सकाळी आणि संध्याकाळी रिकाम्या पोटी. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, माझे केस मजबूत होत आहेत, ते का काम करते? नखांमध्ये केसांशी संबंधित नसा असतात, घासल्याने रक्ताभिसरण उत्तेजित होतं आणि केसांची मुळे मजबूत होतात.
याचा परिणाम काय होईल तर एक महिन्याच्या आत केस गळणं कमी होईल, दोन ते तीन महिन्यांमध्ये नवीन केस वाढू लागतील, सहा महिन्यांमध्ये टक्कल पडलेल्या जागीसुद्धा केस परत येतील, केस जाड आणि मजबूत होतील, चमकदार होतील. सहा मधुमेह नियंत्रित करतं, रक्तातील साखर नियंत्रित करण्यास हळद भूमिका बजावते. इन्सुलिन संवेदनशीलता वाढवणं, पचनक्रिया निरोगी ठेवते. विशेष तयारी काय करायची आहे बघा. कमी चरबीयुक्त दुधाचा एक ग्लास, अर्धा चिमूटभर हळद, चिमूटभर दालचिनी पावडर, साखर किंवा मग मध न वापरता. तुमच्या रक्तातील साखरेची पातळी नियमितपणे तपासा. डॉक्टरांचा सल्लासुद्धा यासाठी नक्की घ्या. तुमच्या औषधांमध्ये सल्ल्यानुसार बदल करा. अचानक औषध घेणं थांबवू नका. हळदीचे फायदे काय आहे? हळदीचे हृदयासाठी फायदे काय आहे? कोलेस्ट्रॉल कमी करतं, रक्तवाहिन्या स्वच्छ करतं, रक्तदाब नियंत्रित करतं, हृदयाच्या स्नायूंना बळकटी देतं. अर्जुनाची साल हृदयासाठी विशेषतः फायदेशीर ठरते. रक्तवाहिन्या निरोगी ठेवते, हृदय गती नियंत्रित करते. त्वचारोग किंवा मग ॲलर्जी असेल तर हळदीचे त्वचेचे फायदे होतात. रक्त शुद्ध करते, ॲलर्जी कमी करते, मुरुमे आणि फोड बरे करते. त्वचेला डाग पडतो तेव्हा विशेष टिप्स काय आहे? अंतर्गत सेवनासोबत हळदीची पेस्ट तुम्ही त्याच्यावरती लावू शकता. चेहऱ्यावरच्या स्वच्छतेकडे लक्ष द्या, पुरेसं पाणी प्या. यकृत आरोग्य, हळदी यकृतासाठी सुद्धा चांगली आहे. विषबाधा होण्यापासून वाचवू शकते, यकृत पेशींचं संरक्षण करते. पित्त उत्पादनामध्ये उत्पादनामध्ये प्रोत्साहन देते. जास्त सेवन यकृतावर कर लावू शकते. विहित डोस ओलांडू नका. कर्करोग प्रतिबंध, संशोधन असं सूचित करतं की कर्क्युमिन कर्करोगाच्या पेशींच्या वाढीस प्रतिबंध करते. अँटीऑक्सिडंट गुणधर्म पेशींचे संरक्षण करतात. पोट आणि आतड्यांसंबंधी कर्करोगामध्ये विशेषतः फायदेशीर आहे. हे प्रतिबंधासाठी आहे, उपचारांसाठी नाही. कर्करोगाच्या रुग्णांसाठी डॉक्टरांचा सल्ला हा महत्त्वाचा आहे. स्मरणशक्ती आणि मानसिक आरोग्यावरती सुद्धा हळदीचा परिणाम होतो. याच्यामुळे स्मृती सुधारते, अल्झायमर प्रतिबंधित करते, मानसिक ताण कमी करते, आपली एकाग्रता वाढते. हळदीच्या दुधामध्ये बदाम मिसळायचे आहे. चार ते पाच बदाम रात्रभर भिजवायचे, सकाळी ते सोलून बारीक करायचे आणि दुधात मिसळून आपल्याला प्यायचे आहे. महिलांसाठी विशेष समस्या असतात त्या मासिक पाळीच्या, त्या मासिक पाळीच्या समस्यांमध्ये वेदना कमी करणं, अनियमितता सुधारणं, अशक्तपणा भरून काढणं, बाळंतपणानंतर शारीरिक शक्ती वाढवणं, दुधाचं उत्पादन वाढवण्यास मदत करणं, संसर्गापासून संरक्षण करणं. गर्भधारणेदरम्यान डॉक्टरांचा सल्ला अनिवार्य आहे. खबरदारी आणि विशेष सूचना डॉक्टरांची ऐकायची आहे. ते कोणी पिऊ नये. जास्त पित्त जर तुम्हाला तीव्र आम्लता, तीव्र पोटामध्ये जळजळ, तोंडामध्ये अल्सरचा त्रास असेल तर त्या व्यक्तींनी पिऊ नये. गर्भवती महिलांनी पिऊ नये. पहिल्या ती तिमाहीमध्ये तुम्ही जास्त पिऊ नका. त्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने अगदी कमी प्रमाणामध्ये. ज्यांच्या पित्ताशयाचे खडे ज्यांना झालेले आहे, हळदीमुळे पित्त निर्मिती वाढते, यामुळे खड्यांचा डो धोका वाढू शकतो. रक्त पातळ करणारी औषधं ज्यांना चालू आहे त्यांनीसुद्धा नाही घ्यायचं, यामुळे औषधोपचारांमध्ये समस्या निर्माण होऊ शकतात. आणि शस्त्रक्रियेपूर्वी किमान दोन आठवडे आधी घेणं ते थांबवायचं आहे, यामुळे रक्तस्राव होण्याचा धोका वाढू शकतो. सुवर्ण आरोग्याचा मार्ग काय आहे तर हळदीचं दूध हे फक्त एक पेय नाही, ते हजारो वर्षांच्या आयुर्वेदिक ज्ञानाचं सार आहे. जर योग्यरित्या, योग्य वेळी आणि तुमच्या स्वभावानुसार घेतलं तर ते तुमच्या आरोग्यामध्ये क्रांतिकारी बदल नक्कीच आणू शकतं. तुमचा स्वभाव ओळखायला विसरू नका, योग्य डोस घ्यायला विसरू नका आणि शुद्ध घटकांचा वापर करा, नियमित नियमितता राखा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.